जत तालुक्यातील प्रलंबित प्रश्नांवरून राज्य शासनाविरोधात घंटानाद आंदोलन विक्रम ढोणे यांच्या नेतृत्वाखाली सोमवार तीस जुलै रोजी तीव्र स्वरूपात आंदोलन होणार जत तालुक्यातील विविध अत्यंत महत्वाच्या पण दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या प्रश्नांकडे राज्य शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आता सामाजिक कार्यकर्ते व जनतेचा आवाज तीव्र होऊ लागलाय या पार्श्वभूमीवर माननीय विक्रम ढोणे यांच्या नेतृत्वाखाली घंटाणा आंदोलनचं आयोजन करण्यात आलंय हे आंदोलन सोमवार दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते दुपारी दोन च्या दरम्यान जत येथील नवीन प्रशासकीय भवनासमोर पार पडणार आहे जत तालुका हा गेल्या अनेक वर्षापासून विकासाच्या दृष्टिकोनातून दुर्लक्षित राहिलेला आहे या भागात पिण्याच्या पाण्याचा तीव्र प्रश्न खराब व अपूर्ण रस्ते बिघडलेली आरोग्य व्यवस्था शिक्षण सुविधा अभावी विद्यार्थी हवाल दिल शासकीय के योजना केवळ कागदावरच अस्तित्वात अशा अनेक समस्यांनी जनता त्रस्त झाली आहे शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा करूनही यावर कोणती ठोस कारवाई होत नसल्यानं अखेर लोकशक्तीच्या माध्यमातून आवाज बुलंद करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे घंटानाद आंदोलनाद्वारे अक्षरशः घंटा वाजवत शासनाच्या निद्रिस्त यंत्रणेला जागे करण्याचा उद्देश आहे